राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. ऊस उत्पादकाबाबत येत्या एकवीस तारखेपर्यंत निर्णय, जेटली यांचं आश्वासन. नांदेड औरंगाबाद साप्ताहिक रेल्वेचा आज शुभारंभ. मुखेड पोट निवडणुकीत आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात. शिष्यवृत्ती अर्ज भरण्यासाठी एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ. गोदावरी महामहोत्सवात उर्वशी घाटावर विविध कार्यक्रमाचं आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. साखर निर्यातीसाठी प्रति टन पाच हजार रुपये अंशदान, वीस लाख टन साखर निर्यातीला परवानगी आणि ऊस उत्पादकांना उचित भाव देण्यासह राज्यातील साखर उद्योग व ऊस उत्पादकाच्या प्रश्नाबाबत एकवीस जानेवारीपर्यंत ठोस निर्णय घेण्याचं आश्वासन केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी दिलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भेटलेल्या सर्वपक्षीय शिष्टमंडळांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी हे आश्वासन दिलं. राज्यातील साखर उद्योगापुढे निर्माण झालेले संकट आणि त्याचा ऊस उत्पादकावर होणारा विपरीत परिणाम यामुळे उत्पन्न चिंताजनक परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली हे सर्वपक्षीय शिष्टमंडळ येथे आले होते. त्यांनी अन्न व नागरिक पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांचीही भेट घेतली. साखरेच्या निर्यातीला प्रति टन पाच हजार रुपये अंशदान आणि वीस लाख टन साखर निर्यातीला परवानगी, पन्नास लाख टनाचा राखीव साठा आणि त्यांच्या साठवणीसाठी येणारा खर्च केंद्राने उचलणे, उत्पादन शुल्क पोटी साखर कारखान्यांना दिल्या जाणाऱ्या कर्जाच्या परतफेडीची मुदत तीनावरून पाच वर्ष करणे अशा प्रमुख मागण्या शिष्टमंडळातर्फे करण्यात आल्या. ऊस उत्पादकांना उचित भाव देणे कारखान्यांना शक्य व्हावे यासाठी हे प्रयत्न असल्याचे शिष्टमंडळाने बिंबवण्याचा प्रयत्न केला. जेटली यांनी येत्या एकतीस जानेवारीपर्यंत या संदर्भात ठोस निर्णयाचे आश्वासन दिले आहे. दोन हजार चौदा दोन हजार पंधरा रेल्वे अर्थसंकल्पात घोषित करण्यात आलेली नांदेड औरंगाबाद ही साप्ताहिक गाडी आता प्रत्यक्ष रेल्वे रुळावून धावणार असून या पहिल्या रेल्वे गाडीस नांदेड जिल्ह्याचे खासदार अशोक चव्हाण हे हिरवी झेंडी दाखवणार आहेत.
गतवर्षी रेल्वे अर्थसंकल्पात मराठवाड्यासाठी काही गाड्यांची घोषणा करण्यात आली होती. त्यामध्ये नांदेड औरंगाबाद साप्ताहिक गाडीचाही समावेश होता. या गाडीचा शुभारंभ आज सव्वा अकरा वाजता होणार असून राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण हे नांदेड रेल्वे स्थानकावर सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी या रेल्वे गाडीस हिरवी झेंडी दाखवणार आहेत. ही गाडी दर शुक्रवारी सायंकाळी आठ वाजता नांदेडहून निघेल व दुपारी बारा पंचेचाळीस वाजता औरंगाबादला पोहोचेल. या गाडीचा परतीचा प्रवास दर सोमवारी मध्यरात्री बारा पंचेचाळीस वाजता सुरू होऊन ती सकाळी साडेसहा वाजता नांदेड येथे पोहोचेल. या गाडीस पूर्णा, परभणी, मानवत, सेलू, परतूर, जालना ही थांबे देण्यात आले आहेत. मुखेड कंधार विधानसभा पोटनिवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज आजपासून दाखल केले जाणार आहेत. यामुळे प्रशासनाने तयारी पूर्ण केली आहे. राजकीय पक्षाच्या उमेदवाराची घोषणा झाली नसल्यामुळे मतदारात उत्सुकता निर्माण झाली आहे. मुखेड भाजपाचे आमदार गोविंद मामा राठोड यांचे अकाली निधन झाल्यामुळे मुखेड विधानसभेची पोटनिवडणूक होत आहे. मागील निवडणुकीत एकूण पंधरा उमेदवारांनी निवडणूक लढविली, पण तेरा उमेदवारांचे अनामत रक्कम जप्त झाले. भाजपाचे गोविंद राठोड यांनी काँग्रेसचे आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांचा दारुण पराभव केला. गोविंदराव राठोड आमदार झाल्यावर त्यांच्या आठवड्यातच अकाली निधन झाल्यामुळे ही पोटनिवडणूक घ्यावी लागत आहे. आता महाराष्ट्र भाजपा शिवसेना युतीचे सरकार असल्यामुळे पोटनिवडणुकीत युतीचा एकच उमेदवार राहणार की दोघेही स्वतंत्रपणे निवडणूक लढविणार याबाबत दोन्ही पक्षांची भूमिका स्पष्ट केलेली नाही. यामुळे कार्यकर्त्यात उलटसुलट चर्चा होत आहे. तर दुसरीकडे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांची काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड होत असल्यामुळे त्यांनी मुखेडची पोटनिवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांचे नाव काँग्रेसकडून आघाडीवर आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाच्या ऑनलाईन शिष्यवृत्ती सन दोन हजार चौदा दोन हजार पंधराचे अर्ज भरण्याची एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आल्याचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड यांनी कळवलं आहे. यापूर्वी सोळा जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली होती. गोदावरी महामहोत्सवाचे आयोजन एकोणीस, वीस, एकवीस जानेवारी रोजी करण्यात आले असून उर्वशी घाट येथे स्वच्छ भारत अभियानांतर्गत घाट सफाई, वृक्षारोपण, सिंचन, कृषी, बँक कर्ज, लघु उद्योगावर कार्यशाळा आदी आदी कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. महोत्सवासाठी जिल्हा प्रशासन, महानगरपालिका, जिल्हा परिषद यांच्याकडून पिण्याचे पाणी, स्वच्छता, आरोग्य, आंघोळीसाठी पाणी, विद्युत पुरवठा, जीवरक्षक आदी सुविधा पुरविण्यात येत आहेत. उर्वशी घाट येथे आज स्वच्छ भारत अभियानांतर्गत गोदावरी घाट सफाई करून उर्वशी घाट येथे आज स्वच्छ भारत अभियानांतर्गत गोदावरी घाट सफाई करून उंबर, वड, नारळ, कडुनिंबाची झाडे लावण्यात येणार आहेत. वीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता कार्यशाळा आयोजित केली आहे. दुष्काळावर मात करण्याचे नियोजन, पीक पद्धती, कृषी यांत्रिकीकरण, कापूस पिकासाठी वेचणीचे प्रयोग आदी विषयांवर ही कार्यशाळा होणार आहे. गोदावरी महामहोत्सव समितीचे संयोजक प्राध्यापक doctor N E Abhore, Grishamsingh Deshmukh, doctor Pushpa Kokil, advocate Savitri Joshi, प्राध्यापक बादा जोशी, इंजिनियर बी आर माने, नामदेवराव कदम, रावसाहेब महाराज आदी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत. किनवट येथील ज्येष्ठ नागरिक संभाजी गणपतराव कराळे पाटील वय वर्ष पंच्याऐंशी यांच्या अल्पशा आजाराने शनिवारी निधन झाले. त्यांच्या पश्चात दोन मुले, चार मुली, सुना, नातू असा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर रविवारी सकाळी साडे अकरा वाजता शोकाकुळ वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष अनिल कराळे पाटील त्यांचे ते वडील होते. अंत्यविधी प्रसंगी आमदार प्रदीप नाईक यांच्यासह विविध पक्ष संघटनेचे कार्यकारी पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज असणारे काही वाढदिवस: किशोर स्वामी, राजेंद्र वाघमारे, आनंद पाटील खानसोळे, पार्थ देबडवाड, मयूर दरक, शिवाजी पेटकर, आनंद वाडीकर, सोनू अग्रवाल, कमलेश ठाकूर या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स. ऊस उत्पादकाबाबत येत्या एकवीस तारखेपर्यंत निर्णय, जेटली यांचं आश्वासन. नांदेड औरंगाबाद साप्ताहिक रेल्वेचा आज शुभारंभ. मुखेड पोट निवडणुकीत आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात. शिष्यवृत्ती अर्ज भरण्यासाठी एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ. गोदावरी महामहोत्सवात उर्वशी घाटावर विविध कार्यक्रमाचं आयोजन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडतंय काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
बातमी तुमच्या जवळ.